नमस्कार, भजन भक्ती विथ माऊलीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आज खूप सुंदर असे देवीचे भजन म्हणणार आहे, तर या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. नवरात्रात माहुरला गर्दी फार दाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडे ना वाट. नवरात्रात माहुरला गर्दी फार दाट, तरी तुझ्या दर्शनाला सापडे ना वाट. आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. सुवासिनी साऱ्या तुझी ओटी भरतात, सुवासिनी साऱ्या तुझी ओटी भरतात, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट, हिरवी साडी चोळी तुला शोभे मळवट. आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, आशीर्वाद दे ग आई मन लावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. गरिबाची चटणी भाकर मानून घे ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावरी ने ग. गरिबाची चटणी भाकर गोड मानून घे ग, तरी तुझ्या दर्शनाला गडावर नेग. आशीर्वाद दे ग आई मन लावूनी, आशीर्वाद दे ग आई मन लावूनी. थकले तुझी आई रोज वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावूनी, भक्तासाठी दुर्गा माता ये ग धावूनी. थकले आई रोज तुझी वाट पाहुनी, थकले आई रोज तुझी वाट पाहुनी. धन्यवाद.